शाहूवाडी तालुक्यातील चरण इथं स्फोटकाच्या साहाय्यानं रानडुकराची शिकार करणाऱ्या तिघांना शाहूवाडी वनविभागानं अटक केली आहे. साहिल अशोक लाड, युवराज विठ्ठल पाटील आणि विजय भगवान नायकवडे अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. त्यांना न्यायालयानं 4 दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. शाहूवाडी तालुक्यातील चरणगावच्या हद्दीत रानडुकरांच्या शिकारीसाठी स्फोटकांचा वापर करणाऱ्या तिघा जणांना वनविभागानं अटक केली आहे. उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील आणि सहाय्यक वनसंरक्षक कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. साहिल लाड याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या कबुली जबाबातून युवराज पाटील आणि विजय नायकवडे यांची नावं समोर आली. त्यानंतर वनविभागाच्या पथकानं या तिघांच्या घरांची झाडाझडती घेतली. त्यामध्ये रानडुकराचा दात, भाजण्यासाठी वापरलेली गॅस शेगडी, 12 जिवंत स्फोटक गोळ्या, 3 मोबाईल संच असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्फोटकांच्या गोळ्यांचा वापर करून रानडुकराची शिकार केल्याची कबुली त्यांनी दिली. शाहूवाडीतील प्रथम वर्ग न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं त्यांना 4 दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी उज्ज्वला मगदुम यांच्यासह नाथा पाटील, सदानंद जगताप, सुशील शिरसाट, आशिष पाटील, अक्षय चौगुले, गुरुबच्चन हिप्परकर यांनी ही कारवाई केली.